एक मराठा, लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. आमच्या मागण्या मान्य करा. अरे फडणवीसचं करायचं काय? अरे अजित पवारचं करायचं काय?
हम सब हम सब.
लढेंगे जीतेंगे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. लढेंगे जीतेंगे. जय जिजाऊ.
काय करायचं तुम्हाला? हा? कशाला विषय माहित नव्हता, कशाला पडले विषय? करायचं काय? मॅडमचं करायचं काय? एक मराठा मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
काय
आमचे नऊ बांधव सकाळी दहा वाजल्यापासून हातलाई देवीच्या तळ्यामध्ये अ, जलसमाधी आंदोलन करत आहेत. दोघांना त्यामध्ये पवायला येत नाही. उद्या जर काय कमी जास्त झालं तर अ, त्याला जिम्मेदार कोण? म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी एसडीओ साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना बोललो, आपलं तहसीलदार साहेबांना बोललोय, ते तिथे येतील. त्यांना मी दोन वेळेस फोन केला एसडीओ साहेबांना, तर त्यांना तिथे यायला सवड नाही. सवड नाही म्हणलं आम्ही इथं आलो असता आम्हाला आर्याची भाषा बोलली जाते त्यांच्या अधिकाऱ्यांना, आमच्या शूटिंग केल्या जाते त्या. आमची पहिली मागणी आहे की ज्या महिलेने आमचे शूटिंग केले त्या महिलेला पहिले निलंबित केलं पाहिजे. आणि आम्ही जे आमचे सात नऊ बांधव अ, जलसमाधी घ्यायला बसले तर ते समाधी आमचे जरांगेदादाच्या ज्या मागण्या आहेत त्या सरसकट आरक्षण आणि आमच्यावरचे गुन्हे मागे, जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आता आम्ही आक्रमकपणा असाच घेणार आहोत. आणि आमच्या बांधवांना ह्यांनी त्या मागण्या पूर्ण करून त्यांना पाण्याच्या बाहेर लवकर काढावं.
भाषा काय वापरली?
आमच्या शूटिंग घेतल्या ते तुम्ही काय करा ते करू शकता, आमचं आम्हाला कोण अडवणार नाही असे ते लेडीज आहे, ते कोण अधिकारी आहे, ते कर्मचारी, त्यांना आमच्या शूटिंग घेऊन आम्हाला आरेराची भाषा बोलले. जोपर्यंत तिला कलेक्टर साहेब निलंबित करीत नाही तोपर्यंत आम्ही ऑफिसमध्ये सव्वा तीन वाजता ते बाई सीसीटीव्ही तुम्ही कॅमेऱ्याचा फुटेज बघू शकता आता.
आणि ऑफिसमध्ये एकही अधिकारी नव्हता. सव्वा तीनला इथं आले. हा, सव्वा तीनला.
जोपर्यंत तिच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथलं उठणार नाही आता.